तर मंडळी बघू शकता हाय तगीत पाणी दिला आणि बघू शकता थोडे पुढे जाऊया बाहेर, त्यासाठी जाऊया, थंय रस्तो हा त्यासाठी जाऊया. तर हे बघू शकता पाणी आलेलं आहे आणि मला इथे एक काका भेटलेले आहेत, त्यांच्याकडनं आपण विचारून घ्या की पाणी नदी म्हणजे इकडे शेतान वगैरे पाणी कधी आलेलं आहे. तर काका सांगा.
काल अ, स- दुपारी दोनला खाली होतं, आज रात्री पाणी इकडे आलेलं आहे.
हां, म्हणजे काल रात्री तरी किती वाजेपर्यंत?
हां, तरी ना म्हटल्यावर अकराच्या दरम्यान इकडे वरती चढलेलं आहे.
हां हां, होय बघू शकता तुम्ही मागे.
आता फुल एकदम पाणी आहे आता. आता दुपारनंतर फुल पाणी चढलंय, अजून फुल येणार, ह्या बांधाला येणार पाणी इथे आता फुल येणार.
होय, अजून पाऊस पडायला आहे तिकडं. होय, तरी मोठा पाऊस लागतो तेव्हा कुठपर्यंत पाणी येतं हे वरती?
आजचा पण हे फुल भरतंय, रस्ता पॅक होतोय पुरा, पूर्ण रस्ता पॅक होतोय एकदम.
पूर्ण रस्ता वगैरे पॅक होतोय ना? हां, बघू शकता इथं.
आता सगळं बंद होतंय गाड्या बिड्या
होय, आज पण बंद आहे तसे एसट्या वगैरे.
आज बंद आहेत. आता फुल येतं हे, ह्या घरापत्र पाणी येतं वरती पत्र फुल पाणी भरतंय, शिवार काय दिसत नाही आता.
हां हां
आणि एक अं, संध्याकाळी अं, दहा वाजेपर्यंत का नाही पाणी फुल येणार आहे, फुल सगळं शिवार बंद, तो रस्ता पॅक होणार शाळेकरता.
हां, होय.
हां, फुल बंद होणार सगळं आता.
तर मंडळी यासाठी बघू शकतात पूर्ण शेतवडी पण भरलेली असं पाण्यात, त्यासाठी खूप आहे पाणी बघू शकता तुम्ही, दाखवले पहिल्यांदा तुमका येताना. आणि यासाठी गोव्यात कमी आहे पाणी.
गाडी
तर मंडळी बघू शकतात हैदगत पाणी इलेला. अजून वाईट पाऊस लागलो तर पूर्ण भरा शकता या याडेसून. आम्ही इलो ते आता वाटेसून. आणि तुम्ही
माता.
शेतवडीत पण तुम्ही बघितलं असतालात. अडकलं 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 अडकलं, झालं झालं.
झालं, आता गाडी चालू
अरे ऍक्टिवा घेऊन जायला आणि गेलं पाणी त्या सायलेन्समध्ये.
काय
गोवा त्रेसष्ट किलोमीटर.
समृद्धी महामार्ग नाही, समुद्री महामार्ग झाला.
तर मंडळी ह्यासाठी बघू शकता सगळी शेता बिता भरलेली असतात. तर मस्त पाण्यात सुद्धा हे बघू शकता पाण्याचं प्रेशर हा पूर्ण बघू शकता.
भाऊ भाऊ आलाय, भाऊ पाऊस
हा कोण आहे? हा हा
भाऊचा व्हिडिओ घे, भाऊचा
स्टेशन मध्ये भाऊचा व्हिडिओ असतो
ये अरे फटाकडे लावतो.
कुठं जाणार आहे जा? तर म्हणजे बघू शकता देवा असा देशी जुगाड, पाणी जाऊ नये सायलेन्सरात होणार. रिक्स है तो सब कुछ है. पाऊस इलो पाऊस इलो पाऊस इलो. तर म्हणजे हे बघू शकता मशीन पूर्ण पण पाण्याखाली गेलेली असा बघू शकता. हाय आता आमच्या पाणी बघू शकता काय लागला, टोगलाकडे पाणी लागलेला. हे पडलं पडलं धरवे मला. तर बघू शकतात पोती बितीत भात धान्य काय असला तर नेवचं लागतं असा पूर असून. तर फायनली आम्ही मंडळी पुलाजवळ पोचलेलो असू. काय दिसता माहिती पूर शॅ.
ट्रॅक्टर आला.
ओ चल चल लगेच चल, पुलाजवळ चल.
काय घालतोय आता आमची.
हा इथे उभार. नको नको चल.
लावतोय घोडा मेन ट्रेनिंग आलोय घोडाची.
थांब थांब,
थांब जरा थांब.
ओळखीच आहे ते. आई शपथ काय भरला बघू शकतात.
काय इकडे चालला गाडी दूच माणसं. हा अडकली.
तर मंडळी आम्ही पुलावर पोहोचलो असं बघू शकतात. तर मंडळी भोवरं बघू शकतात आहे. आणि ह्या असा घटप्रभा नदीवरचा हेरे चंदगड रोडवरचा ब्रिज. आणि आता बघू शकतो तुम्ही पूर परिस्थिती, म्हणजे हे बघू शकतात फुल पॅक झालेला नदी खया आणि शेता खयत काय संबंध नाही बघू शकतात. हे बघू शकतात गाडी बिडी धुतात मस्तपैकी, पुराचा फुल फायदा घेतात. तर मंडळी बघू शकतात हय तगत पाणी आहे पुराचा. आणि आहे ना बघू शकतात सगळा असा बघू शकतात गाडी कशा आणतात हातातून. तर मंडळी नाही म्हणता एक किलोमीटरवर या एक दीड किलोमीटर पाणी पसरलेलं असा. आणि आम्ही आता तितक्या पार करून आहे पोचलेलो असं. हे आजगाव फाटवा त्या ठिकाणी पोचलो आम्ही. तर चला जाऊया परत आता इतक्या पार करून जाऊ काय आमका.
हाय काय तर बघा, दारूची बाटली भोवऱ्यात गावलेली आहे. <laughs> बघण्यासारखं सीन हा. हे बघू शकतात.
माझा.
आणखी एक छोटं तिलो.